तरी होत आहे.
काय करायचं? दोन दिवस झाला ताप आलेला आहे, त्यांनी खाल काहीच खाल्लेलं नाही. अहो सांगा ना.
काय करायचं आता?
टिंग टॉंग.
अरे काय नाही केलं?
अरे काय नाही, तर जवळच काम होतं, म्हणलं तुला भेटूनच जावं.
बरं झालं तू आला.
काय झालं ह्याला?
अरे काय सांगू, ताप आलाय, दोन दिवस त्यानं काहीच खाल्लं नाही.
तू काहीच चिंता करू नको, माझ्या ओळखीचे एक जोशी बाबा आहे, आपण त्याला ह्याला त्याच्याकडे नेऊन घेऊन जाऊया.
जोशी बाबा, बाई मला दवाखान्यात न्यायचं सोडून तू जोशी बाबांकडे नेतेस? सायन्स सायन्स थांब, मी सायन्सच्या टीचरांना फोन करून विचारतो. मला ताप आला, मी काय करू?
गप्प बस, सायन्स बियन्स तसलं काय नसतंय, चल त्या बाबांकडे.
तू कसं काय येणं केलंस?
काय नाही, माझ्या पुतण्याला बरंच वाटेना.
कुठं आहे तो?
हे बघ.
बोल बालिके, याची काय समस्या आहे?
त्याला ताप आलेला आहे, याने दोन दिवस झाले काहीच खाल्लेलं नाही.
बर बाळा, तुझे डोळे बघू. ओ, याच्या डोळ्यात तर मला काहीतरी दिसतंय. हे मी तुम्हाला प्रयोगाद्वारे दाखवतो. हा बघा लिंबू. आता हा लिंबू मी कापल्यावर आतून जर लाल निघला तर समजायचं याच्या अंगात भूत आहे. तर आपण बघूया. संता, अं, लिंबू दिलास का? संता, चाकू दिलास? तर आता बघा, हे लिंबू आहे, मी आता याच्या डोक्यावर कापणार. तर बघा मित्रांनो, आता लिंबू आतून लाल निघालाय काय हाय तसा आहे. लाल निघालेला नाही, पण काळा निघालाय, समजून घ्या. काळा निघालाय लिंबू.
काय करायचं आता? माझ्या बाळाच्या अंगात भूत कोण काढायचं?
तुला सांगत होतो घरात बस, अभ्यास कर, तरी बोंबलत हिंडतोय बाहेर.
तुम्ही काही काळजी करू नका. या विधीसाठी लागणारे जे साहित्य आहे ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही, ते फक्त माझ्यापाशीच मिळेल. यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये रोख रक्कम द्यावी लागेल.
अयो, आता पाच हजार रुपये कुठने आणायचे? अहो बघा ना.
थांब, पुन्हा फोन फोन करून विचारतो कुणाकडे आहेत का.
अरे यश, इथं कसं काय येणं केलंस?
काय सांगू, माझ्या पोराला ताप आलाय, दोन दिवस त्यानं काहीच खाल्लं नाही. म्हणून जोशी बाबांकडे आलो तर जोशी बाबा जोशी बाबांनी लिंबू कापलेला तो पण लाल निघाला. आणि जोशी बाबा म्हणतात त्यांच्या अंगात भूत आहे आणि अं, पाच हजार रुपये रोख रक्कम मागितली आहे.
भावा, तुला सांगू का हा लिंबूलाल कसा झाला?
सांग.
ही आहे पोटॅशियम पावडर आणि ही आहे पोटॅशियम पावडर आणि हा आहे ग्लास. हा हा बंधू बाबा लोकांना फसवण्यासाठी लोकांना फसवण्यासाठी चाकूला आधीच पोटॅशियम पावडर लावून ठेवतो व लोकांना लुबाडतो. हाच त्याचा धंदा आहे. तुम्हीही बाळाला दवाखान्यात न्याय सोडून इथे कशाला आला? चला, उचला त्या बाळाला, चला दवाखान्यात नेऊ.